श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज बारा एप्रिल सद्वस्तू साध्य करून घेण्याचा उपाय सत्संगती एखाद्या दारूबाजाप्रमाणे विषयी मनुष्य वागत असतो त्याला सर्व कळते पण वळत नाही एकीकडे स्वतःला तो परमात्म्याचा अंश म्हणितो आणि दुसरीकडे विषयांच्या आहारी जातो खरोखरच भक्तीशिवाय सर्व काही वाया जाते संतान जवळ राहावे आणि भक्तीचे साधन करावे आपल्याला काही करायचे उरले असे जसे वाटते ते न वाटू लागले म्हणजे साधनामध्ये प्रगती झाली असे समजावे भगवंताची भक्ती घडायला गुरुसेवा हे एक मुख्य साधन आहे जो शिष्य आज्ञा पाळतो त्याला भेटणे गुरु गुरुला भागच पडते वास्तविक गुरु मनामध्ये काही इच्छाच येऊ देत नाही आणि म्हणून कामधीनूपेक्षाही गुरु श्रेष्ठ आहे अत्यंत तळमळीशिवाय भगवंताचा योग शक्य नाही संत समागम प्रारब्धने होतो पण समरितीने जाता आले तर खरा समागम घडतो पण आमचा मार्ग विषय आहे म्हणून संत भेटूनही त्याचा समागम आपल्याला होत नाही विषयांमध्ये धुंद असलेल्या आम्हाला पाहून संतांच्या मनामध्ये कालवा काल काल्व होते आपल्याला होत नाही विषयांमध्ये धुंद असलेल्या आम्हाला पाहून संतांच्या मनात कालवा काल होते त्याची आपल्याला कल्पनाही येणार नाही आपली बुद्धी आपल्याला समाधानाप्रत नेत नाही तर दुसऱ्याशी मदत घेणे आवश्यक आहे अशा वेळी ज्याची मदत आपण घेतो त्याचे आपण ऐकायला नको का भगवंताच्या जिज्ञासेचा मार्ग आक्रमायला संतांनी सांगितले संतांना जिज्ञासा मोचीच असते आपल्याला ती नाही आणि म्हणून ती उत्पन्न करणे भाग आहे काही केल्याशिवायच सद्वस्तू साध्य करून घेण्याचा सा उपाय म्हणजे सत्संगती होय सत्संगती अति अपूर्व काम करणारी आहे ज्याचे भाग्य थोर असेल त्यालाच तिला भेल एखादा मनुष्य भोवऱ्यात सापडला तर त्याला बाहेर काढण्याचे दोन मार्ग आहेत एक मार्ग असा की दुसऱ्या चांगल्या पोहणाऱ्याने त्या भोवऱ्याकडे उडी मारून तो फोडायचा आणि बुडत्याला बाहेर ओढून काढायचे पण यासाठी फार शक्ती लागते दुसरा मार्ग असा की आपण भोवऱ्यामध्ये बुडी मारून तळाशी जायचे आणि खालून बाहेर निघायचे विद्वत्ता ही भोऱ्यासारखी आहे वरवर पाणी फिरत असते तरी तळाशी ती संत असते तसेच जे लोक वरभर विद्या शिकतात ते वादाच्या आणि मतांतराच्या चक्रामध्ये सापडतात पण जे खोल तळाशी जातात त्यांना खरे काय ते आपोआप कळते आणि ते सगळीकडे एकच असते विद्येच्या भोऱ्यामध्ये सापडणाऱ्यांना बाहेर ओढून काढण्याचे काम फार मोठ्या संतांचे असते शहाण्याने त्या न पड़ावे, हजारो लोक भगवंताच्या नामाला लावणे हे खरे संतांचे काम आहे आजचे बोधवचन कोणत्याही सत्पुरुषाची परंपरा रक्षण केली पाहिजे त्यामध्ये आपले घुसडू नये जय जय रघुवीर समर्थ